केंद्रातील मोदी सरकार राजकीय सूडबुद्धीने नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी व केंद्रीय विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर कार्यवाही करत असल्याप्रकरणी नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन करण्यात आले.
राहुल गांधी आप संघर्ष करो, सोनिया गांधी आप संघर्ष करो, सोनिया गांधी आप संघर्ष करो.
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा सरचिटणीस केदार पाटील साळुंके आज नांदेड येथे नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये जे सोनिया गांधी आणि राहुलजी गांधी यांचं जे चार्जशीटमध्ये नाव या सरकारने टाकलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आणि आज कुठलाही प्रकरणामध्ये अशा पद्धतीनं नाव टाकायचं आणि लोकशाही पद्धतीनं न थांबता कुठंतरी हुकमशाही आणण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. आज अमेरिकेसारख्या देशाने टेरिफसारखा एक कर आपल्या देशावरती लादला, त्याचा कुठं ना कुठं तरी लोकांना विसर पडावा म्हणून अशा पद्धतीचे प्रकरण समोर आणण्याचं काम हे सरकार करत आहे. आज शेतकऱ्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही. कालच आपले जे सिलेंडरला पन्नास रुपये या सरकारने वाढवलेले आहेत. अशा पद्धतीचे जे पाप हे सरकार करतंय आणि हे पाप झाकण्यासाठी अशा पद्धतीचे नॅशनल हेराल्ड सारखं प्रकरण कितीतरी वर्षापूर्वी होऊन गेलेलं प्रकरण उकरून काढायचं आणि ते नवीन मुद्दे आहेत त्याला झाकून टाकायचं, अशा पद्धतीचं काम हे हिटलर सरकार करत आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या हिटलर सरकारच्या विरोधामध्ये आम्ही या रस्त्यावरती उतरून काँग्रेस पक्ष निश्चितपणानं सर्वसामान्याची लढाई या ठिकाणी लढणार आहोत.
राहुलजी गांधी यांना दोन दिवसापूर्वी ईडीने नोटीस पाठवली, राहुलजी गांधी आणि सोनियाजी गांधींना नॅशनल हेराल्डच्या संदर्भामध्ये. आज अकरा बारा वर्षापासून हे सरकार सत्तेत आहे, पण त्यांना मागच्या वेळेस पण राहुलजी गांधी यांची पाच दिवस चौकशी केली, काही निष्पन्न झालं नाही आहे. फक्त काल अहमदाबादमध्ये जे अधिवेशन झालं आणि रेकॉर्ड ब्रेक अधिवेशन झालं तेव्हा मोदीला भीती वाटली आणि त्या निमित्ताने परत त्या स्वायत्त ज्या संस्था आहेत गव्हर्नमेंटच्या त्याचा दुरुपयोग करून आज या ठिकाणी परत त्यांनी नोटीस पाठवली. आता पण ईडीनी पाच हजार दोनशे लोकांवर केसेस केलेले आहेत आणि त्यापैकी फक्त तेवीस त्यांना ते सिद्ध करू शकलेले आहेत. एवढ्या लोकांची प्रॉपर्टी आज ईडीकडे पडून आहे, म्हणजे सील आहे ती प्रॉपर्टी. म्हणजे कितीच अंधाधुंद कारभार चालू आहे की अगदी हुकुमशाही पद्धतीचा कारभार जो चालू आहे, या कारभाराचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. दूध का दूध पाणी का पाणी तो हो जाएगा. आणि त्यानंतर रस्त्यावर उतरून आम्ही यांना दाखवून देऊ की नॅशनल हेराल्ड हे इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी वापरलेलं वृत्तपत्र होतं आणि या लोकांनी तेव्हा इंग्रजांना साथ दिलेली होती. कदाचित ते वृत्तपत्र त्यांना आजही खटकत असेल, म्हणून हे इंग्रजांच्या साथ देणारे लोक आज देश स्वातंत्र्यामध्ये लढणाऱ्या लोकांवर नोटीस पाठवत आहेत.